नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचं फोडणीचं वरण. गरम गरम भात, त्यावर फोडणीचं वरण आणि वरून तुपाची धार, सोबतच भाजलेला एखादा पापड असेल तर आपल्याला जेवताना भाजीची सुद्धा गरज लागणार नाही, इतकं हे वरण चवीला अप्रतिम होतं. वरणाची चव फोडणीवरच अवलंबून आहे. फोडणी खमंग बसली म्हणजे आपलं वरण कोणतंही जास्तीचं साहित्य न घालता चवीला अप्रतिम होतं. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. वरण करण्यासाठी इथे मी एक कप डाळ घेतलेले आहे, अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप तूर डाळ घेतलेले आहे. डाळ मी आधी स्वच्छ निवडून घेतली आणि त्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि डाळीच्या वर एक ते दीड इंच राहील इतकं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. इथं मी अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप तूर डाळ घेतली. तुम्ही फक्त तूर डाळ घेऊ शकता किंवा फक्त मूग डाळ देखील घेऊ शकता, पण दोन्ही डाळी मिक्स करून वरण केलं म्हणजे ते छान मिळून येतं. थोडीशी हळद घालायची आणि एक टीस्पून तेल घालायचं. दोन्ही साहित्य मिक्स करून घेऊया आणि हा डबा आपण कुकरमध्ये ठेवून तीन ते चार शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊया. वरण फोडणीला घालण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण एक टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. राई मस्त फुलून आली म्हणजे आपली फोडणी खमंग बसते. एक टीस्पून जिरं घातलंय, जिरं पण फुलू द्या. आणि यानंतर आपण यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या. इथे मी लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या, तुम्ही बारीक चिरून घातल्यात तरीही चालतील. लसणीला हलका रंग येऊ द्या, थोडा वेळ परतून घेऊया. लसणीला हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण यामध्ये दहा ते पंधरा ताजी कढीपत्त्याची पानं घालायची आणि चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या. मी मिरच्यांचे असे मोठे मोठे तुकडे करून घातलेले आहेत. मी मिरच्या कमी तिखट घातल्या, तुम्हाला तिखट हवे असतील तर घालू शकता. थोडा वेळ आपण फोडणी परतून घेऊया. मिरची कढीपत्ता परतून झाला की यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक लहान कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. मी नेहमी वरणाच्या फोडणीमध्ये थोडासा कांदा घालतेच. तुम्हाला कांदा जर आवडत नसेल तर तुम्ही कांदा स्किप करू शकता. आता आपण कांदा यामध्ये मिक्स करून घेऊया आणि छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झालाय, मस्त गुलाबी रंग आलाय. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया. हिंग मिक्स करून घेऊया आणि आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली म्हणजे वरणाला छान चव येते. कोथिंबीर फोडणीमध्ये मिक्स करूया आणि आता आपण यामध्ये एक लहान टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे. टोमॅटो मिक्स करूया आणि मऊ होईपर्यंत परतून घेऊया. बघा, आता आपली फोडणी झालेली आहे. कांदा टोमॅटो अगदी छान परतला गेलेला आहे आणि आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. डाळ उकडताना आपण त्यामध्ये थोडीशी हळद घातली होती, पुन्हा थोडीशी हळद घालूया म्हणजे वरणाला रंग छान येईल. आपल्याला फक्त आता यामध्ये हळद मिक्स करून घ्यायची आहे.
आणि लगेचच यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. मी डाळीचं असं जाडसर टेक्स्चर ठेवलेलं आहे. डाळ घोटून मी अगदी पिठल्यासारखी केलेली नाही आहे. डाळीचं असं जाडसर टेक्स्चर ठेवल्यामुळे वरण चवीला छान लागतं. अगदी जर पिठल्यासारखी डाळ केली तर मग वरणाची चव बिघडते. आता आपण डाळ फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. बघा आता आपलं हे वरण तयार झालेलं आहे, पण ते घट्ट आहे. आपल्याला हे अजून शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही हे असं दाटसर वरण daal fry म्हणून सर्व करू शकता. आता आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे, पण यामध्ये पाणी घालताना उकळतं पाणीच घालायचं आहे. बाजूच्या बर्नरवर मी पाणी उकळत ठेवलं होतं. गरजेनुसार पाणी घालायचं. वरण जसं तुम्हाला घट्ट किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. आपल्याला हे वरण अजून चार पाच मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणून गरजेनुसार पाणी आत्ताच घालायचं, सारखं सारखं पाणी घालायचं नाही आहे. गरम पाणी घातल्यामुळे वरण छान मिळून येतं, डाळ आणि पाणी वेगळं राहत नाही, जरी वरण थंड झालं तरीही. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया आणि गॅसची फ्लेम मीडियम करून वरणाला उकळी येऊ द्या. बघा वरणाला मस्त उकळी आलेली आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिटं वरण शिजवून घेऊया, म्हणजे फोडणीची चव वरणामध्ये अगदी छान उतरेल. चार पाच मिनिटं वरण शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता वरण मस्त आधीपेक्षा दाटसर झालेलं आहे. वरणाला रंग देखील सुरेख आला आहे. बघा मी वरणाची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. हे वरण इतकं दाटसर आहे, गार झाल्यावर ते अजून दाटसर होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर किंवा सैलसर ठेवू शकता, पण वरण थोडंसं दाटसरच चवीला छान लागतं. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण फोडणीमध्ये आधी कोथिंबीर घातली होती तरीही देखील वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि आपलं वरण सर्विंगसाठी तयार आहे. तयार फोडणीचं वरण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे वरण तुम्ही भातावर वाढून खाऊ शकता, पेलाभर असंच पिऊ शकता किंवा यासोबत रोटी चपाती बुडवून देखील खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागतं. अशाच पद्धतीने फोडणीचं वरण तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.